ShriGurudevConvent पहापळ येथे प्रजासत्ताक दिन साजरा. pandharkawada येथून जवळच असलेल्या पहापळ येथील अल्पावधीतच नावलौकिकास आलेल्या श्री गुरुदेव इंग्लिश मीडियम कॉन्व्हेंटमध्ये सव्वीस जानेवारीला विविध उपक्रमांसह साजरा करण्यात आला. त्यासोबतच वार्षिक स्नेहसंमेलन आनंद बहार दोन हजार सव्वीसचे उद्घाटन करण्यात आले. यासोबतच संस्थेने पर्यावरणपूरक सामाजिक जाणीवेच्या दृष्टिकोनातून वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला. LekMajhiBhagyachi हा संकल्प समोर ठेवून इच्छित व्यक्तीकडून आपल्या लेकीच्या आठवणीतून एक झाड लावून महिलांचा योग्य सन्मान व्हावा हा दृष्टिकोन ठेवल्याने बऱ्याच नागरिकांनी वृक्षारोपणाची इच्छा दर्शविली. त्याप्रमाणे त्यांचे लेकींच्या नावाने वृक्षारोपण करण्यात आले. याप्रसंगी श्री नंदूकाका उपलंचीवार व सौ आशा काकू उपलंचीवार यांनी वृक्षारोपण संकल्प उपक्रमाचे उद्घाटन करून वृक्षारोपण केले. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान pandharkawada येथील ज्येष्ठ विधिज्ञ श्री ॲडव्होकेट माणिक चौधरी साहेब, प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट श्री खैरकर साहेब, श्री विठ्ठलराव आडे साहेब, श्री वखरे सर, श्री पावडे सर, श्री मनकवडे सर, संस्थेचे अध्यक्ष श्री सुधीर भोयर उपस्थित होते. संस्थेचे सचिव श्री सूरज चौधरी यांनी संस्थेच्या प्रवासाची व शैक्षणिक उपक्रमाची माहिती प्रस्तावनेमधून दिली. संचालन शिक्षिका सानिका ताजने तर आभार कॉन्व्हेंटच्या प्राचार्या सौ राजश्री मॅडम यांनी मानले. कार्यक्रमाकरिता शिक्षिका कुमारी आकांक्षा पेटेवार, लिपिक सौ सारिका ठाकरे आणि सौ सुरेखा ढाले यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमानंतर आनंद मेळावा घेण्यात आला. त्यामध्ये संपूर्ण पालकांनी व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. पालकांसाठी व विद्यार्थ्यांसाठी एक मिनिट स्पर्धा, क्रीडा स्पर्धा, डिश डेकोरेशन, वेशभूषा स्पर्धा, अंताक्षरी असे अनेक उपक्रमात विद्यार्थी व पालकांनी सहभाग नोंदविला. सत्तावीस जानेवारीला सहभोजनाचा कार्यक्रम घेण्यात आला. STHANIK VARTA, स्थानिकांचा आवाज, स्थानिकांसाठी.